ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
क्रमशः भाग एक. संविधानानं दिलेली स्वायत्तता तेव्हाच साकार होईल जेव्हा आदिवासींना प्रतिनिधित्व मिळेल. डॉक्टर हिरालाल अलावा यांचं वक्तव्य. मध्य प्रदेशातील मानावर अनुसूचित जमातीसाठी राखीव विधानसभा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा आमदार असलेले डॉक्टर हिरालाल अलावा हे व्यवसायानं डॉक्टर आहेत. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे एकोणीसशे ब्याऐंशी रोजी भैंसलाही मोहल्ला, अवस्यापुरा, पोस्ट तलवाडा, धार जिल्हा, मध्य प्रदेश या गावात भिलाला कुटुंबात भिल्ल समाजाच्या पोटजातीत झाला. त्यांचे वडील नानसिंग अलावा हे माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापक पदावरून निवृत्त झाले. त्यांची आई गंगा अलावा अंगणवाडी का मदतनीस आहे. डॉक्टर हिरालाल अलावा यांनी श्याम शहा मेडिकल कॉलेज रेवा येथून एम बी बी एस आणि ग्वाल्हेरच्या गजरा राजा मेडिकल कॉलेजमधून एम डी जनरल मेडिसिन केलं. त्यानंतर ते दिल्लीतील प्रसिद्ध All India Institute of Medical Sciences अर्थात एम्समध्ये सहाय्यक प्राध्यापक झाले. डॉक्टर हिरालाल अलावा हे आदिवासींच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या जय आदिवासी युवा शक्ती अर्थात जे वाय एस या संस्थेचे संस्थापक आणि राष्ट्रीय संरक्षक आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी आदिवासींचे प्रश्न मांडण्यात पुढाकार घेतलाय. बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीतील वसंत कुंज येथील मध्यांचल भवन इथं अनिल वर्गेस आणि राजन कुमार यांनी आदिवासींच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि आर्थिक समस्यांवर भाष्य केलं. हा लेख या संभाषणावर आधारित आहे. आदिवासींच्या स्वभावात स्वायत्ततेची भावना आहे, म्हणूनच आदिवासी कोणाचे गुलाम नसतात. इतिहास साक्षीदार आहे की दोनशे वर्षाच्या ब्रिटिश राजवटीतही आदिवासींनी स्वतःला टिकवून ठेवलं. संविधानाने दिलेली स्वायत्तता तेव्हाच साकार होईल जेव्हा आदिवासींना प्रतिनिधित्व मिळेल.